सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, सत्तावीस रुपये, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, तीन अठ्ठावीस पन्नास डबल के आहे पंचवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, तीन अठ्ठावीस पन्नास एस पी करा आहे पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, पाच रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, तीन एस पी खाली उचल इकडे. मागे सारखा, मागे सारखा, चला मागे सारखा. आहे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन हजार पाच रुपये, तीन हजार पाच रुपये, तीन हजार दहा रुपये, तीन हजार पंचवीस रुपये, तीन तीन हजार पंचवीस रुपये अरेच करा. आहे पाचशे रुपये, सहाशे रुपये, सात आठ नऊशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, तीन एकशे आहे पंधरा अठरा दोन हजार बावीस तेवीस. मागे सारखा बरं सगळे. आहे पंचवीसशे रुपये, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन अरेच करा. आहे आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे रुपये, बाराशे रुपये, एकशे आहे दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पन्नास रुपये, तेवीसशे रुपये आहे पंचवीसशे रुपये, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, तीन डबल टी आहे दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बी एम आहे पंचवीसशे रुपये, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, तीन डबल के आहे पंचवीसशे रुपये, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीसशे, पावणे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, तीन डबल टी आहे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हरेस करा. आहे पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सव्वीस, साडे सव्वीस रुपये, सत्तावीसशे रुपये, तीन एम आर के आहे एक हजार रुपये, एक हजार अकराशे रुपये, तीन एच आहे अकरा, बारा, तेरा रुपये, चौदा, पंधराशे रुपये केपी आहे दोन हजार, एकवीसशे, बावीसशे रुपये, चोवीस रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
क्वालिटी आहे, क्वालिटी.
कस काय टपकला तो आज?
पंचवीसशे पन्नास रुपये तीन पंचवीस पन्नास करा कोणी मारा चला पंचवीसशे पन्नास रुपये पीएम आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस रुपये सत्तावीसशे मागे सगळे दोन मागे मागे सगळं लगेच सत्तावीसशे रुपये सत्तावीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये एस पी आहे पंधरा दोन हजार रुपये दोन हजार बावीस तेवीस चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपये सत्तावीस रुपये साडे साडे सत्तावीसशे रुपये एस पी आहे दोन हजार रुपये आहे एक हजार पंधरा अठरा एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये पन्नास रुपये दोन हजार पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये एकवीस सव्वा एकवीस साडे एकवीस बावीस साडे बावीस रुपये तेवीसशे रुपये पन्नास रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे बावीस रुपये साडे बावीस रुपये साडे बावीस पावणे तेवीस तेवीस सव्वा तेवीस साडे तेवीसशे चोवीसशे रुपये सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे रुपये एस पी करा आहे पंधरा अठराशे दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीस चोवीस पंचवीसशे साडे पंचवीस सव्वीस रुपये पन्नास रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये एस पी आहे पाचशे रुपये आठशे रुपये एक हजार रुपये एकशे आहे दोन हजार रुपये दोन हजार रुपये एकोणीस दोन हजार रुपये एकोणीस करा आहे बावीस तेवीस चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीसशे साडे पंचवीस पावणे सव्वीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये सव्वीसशे सत्तावीसशे रुपये एम आर क्या आणि पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये साडे सत्तावीसशे पावणे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये पन्नास रुपये एकोणतीसशे रुपये डबल टी करा आणि दोन हजार रुपये बावीसशे रुपये बावीस साडेबावीस तेवीस रुपये चोवीस रुपये.